महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची निवड झाली आणि म्हणूनच आज सर्व भारतीय जनता पार्टी कणकवली तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आनंदोत्सव फटाके वाजवून व लाडू वाटून या ठिकाणी साजरा केलेला आहे. सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब भारतीय जनता पार्टीच्या मध्ये अतिशय उत्तम कार्यकर्त्यापासून ते मंत्री, मंत्री ते आज प्रदेशाध्यक्षपर्यंत त्यांचा हा प्रवास आहे. आतापर्यंत जे जे पदं त्यांनी त्यावेळी भूषवली त्या पदाला निश्चितपणाने प्रामाणिकपणे न्याय त्यांनी आज दिलेला आहे. 100% भाजप निश्चितपणाने आजच्या या प्रदेश अध्यक्ष निवडीनंतर होईल असं मला वाटतं. त्यांच्या या कारकिर्दीत मनपूर्वक शुभेच्छा देतो. पालकमंत्री म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. बांधकाम मंत्री म्हणून आपल्या भागातील सिंधुदुर्गाला चांगल्या पद्धतीने तुमचं माप दिलं. भरघोस असा निधी या जिल्ह्यामध्ये त्यांनी आणला आणि म्हणूनच या जिल्ह्याचे सुपुत्र असताना देखील भविष्यामध्ये ते प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांची वाटचाल निश्चितपणे यशस्वी असेल असं आजच्या या आनंदोत्सवाच्या निमित्ताने सांगतो. त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना पुढील वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पार्टीच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदी माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांची निवड झालेली आहे. संपूर्ण सिंधुदुर्गातल्या जनतेला अत्यंत आनंदाचा हा क्षण आहे, कारण पालकमंत्री असताना आणि सिंधुदुर्गातल्या अनेक विकास कामांमध्ये अतिशय हुजूरीने काम केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याने एक आपली कोकणी माणसाची छाप पाडलेली आहे. या सगळ्याचा उपयोग आपल्या कोकण विकासासाठी होऊ शकतो. म्हणून सिंधुदुर्गातल्या सगळ्या देवतांनी त्यांना चांगलं उदंड आयुष्य द्यावं आणि त्यांच्या पाठी उभं राहावं. आम्ही सर्व जनता ही सगळी रवींद्र चव्हाण साहेबांच्या मागे उभी आहोत. मोदीजींच्या रूपाने जसं देशाला नवीन संजीवनी मिळाली, तशी रवींद्र साहेबांच्या रूपाने सुद्धा आपल्या या सिंधुदुर्गाला राणे साहेबांनी जशी संजीवनी दिली, त्याचबरोबर आम्ही त्याला जोड मिळेल आणि विकासाची गती एकदम सुचाट निघेल, यात शंका नाही.
सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांना जे पद मिळाले त्या पदाबद्दल आम्ही सर्वजण आनंदी आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्याला पहिल्यांदाच हा अतिशय मोठा बहुमान असा मिळालेला आहे. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना, सार्वजनिक मंत्री असताना सर्व जनतेला योग्य तो प्रकारे न्याय देण्याचं काम चांगलं केलेलं आहे. त्यांची कारकीर्द यशस्वी होण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी तर आहोतच आणि माझं असं म्हणणं आहे की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचं लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या पालकमंत्री महोदय आदरणीय राणेसाहेब यांच्या माध्यमातून भव्य दिव्य असा सत्कार समारंभ सुद्धा आयोजित करणार आहे. आणि पहिला बहुमान आदरणीय आमचे पालकमंत्री महोदय यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळेल अशी मला आशा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी.